पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत पाटील यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये बडा कब्रस्तान या ठिकाणी रमजान निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यात पाटील हे नेहमीच अग्रेसर राहिलेले दिसून येतात. सर्व धर्म समभाव या त्यांच्या कार्याचा स्थायी भाव आहे, हे पुन्हा एकदा त्यांच्या या कार्यक्रमातून सिद्ध झालं. या अनुषंगाने सर्वत्र अत्यंत उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असून हिंदू मुस्लिम बांधवात दिसून आलं. समता आणि सामाजिक बंधुत्व यांची प्रगाढ वीण गुंफणाऱ्या पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना भेटून अभिजीत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणूनगर चेअरमन अभिजीत पाटील, डीव्हीपी बँकेचे संचालक परवेज मुजावर, शफीबाई मुलाणी, आदम बागवान, वसीम शेख, लालाभाई शेख पेंटर यांच्यासह आदी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.